Job junction या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एका नवीन जॉबबद्दल माहिती घेणार आहोत, परंतु त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आपण इथे या जॉबबद्दल माहिती घेऊया. तर वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई, तर इथे या वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत या काही पोस्ट निघालेल्या आहेत आणि या गट ड चतुर्थ श्रेणी संवर्गातील विविध पदे सरळ सेवेने भरण्यासाठी ही जाहिरात दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे. तर इथे जी पदे भरायची आहेत ती गट ड वर्ग चारमधील पदे आहेत आणि ही भरण्याकरता ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट घेण्यात येणार आहे आणि दहावी बेसवर ही पदे भरण्यात येणार आहेत. तर इथे जे विभाग आहेत त्यांची नावे इथे तुम्हाला दि दिलेली आहेत. पहा, सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबई, तर इथे नव्याण्णव पदे आहेत. नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे मुंबई येथे सहा पदे आहेत. परिचर्या विभाग मुंबई येथे अकरा पदे. शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय मुंबई येथे एकोणतीस पदे. आयुष संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई येथे सहा पदे आहेत. पोदार रुग्णालय येथे पंचेचाळीस पदे आहेत. तसेच पोदार वैद्यक महाविद्यालय आयु मुंबई येथे पंधरा पदे आहेत. असे एकूण दोनशे अकरा पदे भरवायची आहेत आणि ही गट डची पदे आहेत. तर इथे वेबसाईटचं नाव तुम्हाला दिलेलं आहे, पदसंख्या आणि जे आरक्षण असणार आहे त्याबद्दल इथे माहिती सांगण्यात आलेली आहे. त्यासाठी शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे पहा. तर जाहिरातीमध्ये नमूद पदांसाठी अर्ज का जाहिरात प्रसिद्धी दिनांक, तर ही जाहिरात जी आलेली होती ती या तारखेला आलेली, तर इथे ही तारीख दिसत नाही आहे. आणि पुढीलप्रमाणे शैक्षणिक पूर्णता धारण करणे आवश्यक आहे असं सांगितलेलं आहे. तर इथे तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे आणि दहावीच्या बेसवर इथे तुम्हाला या ही पदे भरण्यात येणार आहेत. तर इथे पात्रता दिलेली आहे, नागरिक भारतीय नागरिकत्व, वयोमर्यादा, गणण्याचा दिनांक जो आहे तो सात दोन हजार पंचवीस दिलेला आहे. आणि इथे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी किमान वय हे अठरा वर्ष कमीत कमी व अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावे सांगितलेलं आहे. मार्गा मागासवर्गीयांसाठी इथे अठरापेक्षा कमी किंवा त्रेचाळीसपेक्षा जास्त नसावे असं सांगितलेलं आहे. पदवीधारक, अंशकालीन उमेदवार तसेच स्वतंत्र सैनिक आणि निवडणूक कर्मचारी यांच्यासाठी खेळाडू खेळाडू उमेदवारांसाठी इथे वेगवेगळ्या प्रकारची वयोमर्यादा सांगण्यात आलेली आहे. तर ही पी डी एफ तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक मिळेल तिथून तुम्ही या ऑफिशियल वेबसाईटवरूनच डाउनलोड करून घ्यायची आहे. तर संपूर्ण पी डी एफमध्ये व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओमध्ये हे वाचणं शक्य होत नाही, तर तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून ती रीड करू शकता. परीक्षेचं स्वरूप आणि त्यानुसार ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या या पी डी एफमध्ये सर्व दिलेल्या आहेत. पदांची जी नावं आहेत ती गट ड वर्गातील समकक्ष पदे आहेत. इथे जी एक्झाम असणार आहे ती प्रश्न शंभर गुण आणि गुण दोनशे गुण असणार आहेत. तर अशी ही दोनशे गुणांची तुमची सी बी टी होणार आहे. तसेच इथे कागदपत्रे काय लागणार आहेत त्याबद्दल माहिती दिलेली आहे. तर प्रोफाईलमध्ये अर्ज करताना दिव्यांग असाल, खेळाडू असाल किंवा सैनिक असाल, तसेच महाराष्ट्राचे जे रहिवासी आहेत त्यांच्यासाठी जी विशिष्ट प्रकारचे जे डॉक्युमेंट्स लागतात ते तिथे तुम्हाला द्यावे लागणार आहेत. तसेच वयाचा पुरवा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याचा पुरावा, पात्र किंवा दिव्यांग व्यक्ती असल्यास किंवा माजी सैनिक असल्याचा जर पुरावा असेल किंवा मराठी भाषेचं ज्ञान यासाठी तुम्हाला डोमासाईल वगैरे इथे लागणार आहे. तर परीक्षेसाठी इथे केंद्राची निवड करण्याकरता तुम्हाला हे संकेतस्थळावर इथे माहिती देण्यात येणार आहे. तर इथे शुल्क काय लागणार आहे, तसेच तर खुल्या प्रवर्गासाठी इथे एक हजार रुपये आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी इथे नऊशे रुपये दिलेले आहेत. ऑनलाईन पद्धतीने इथे तुम्ही पेमेंट करू शकता. तर अर्ज सादर करण्याचा इथे दिनांक दिलेला आहे पहा, तीन नऊ दोन हजार पंचवीसपासून चोवीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत इथे तुम्ही अर्ज करू शकता. आणि जो परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक आहे तोही चोवीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. परीक्षेचा दिनांक हा तुम्हाला नंतर कळवण्यात येणार आहे. तर यामध्ये ज्या पोस्ट निघालेल्या आहेत त्या पदांची जी नावे आहेत ती आपण पाहूयात. तर इथे कक्षसेवक रिक्त पदांची संख्या ही एकोणचाळीस असणार आहे. सुरक्षा रक्षक किंवा पहारेकरी एकवीस, सहाय्यक स्वयंपाकी बटलर पॅन्टी बॉय नऊ, हमाल मजदूर सहा, मजदूर दोन, शिपाई कनिष्ठ चपराशी चौदा, माळी चार, पोस्टमार्टम रूम परिचर एक, आया सात, क्ष-किरण सेवक एक, प्रयोगशाळा परिचर सहा, प्रयोगशाळा सेवक अकरा, सेवक आठ, दवाखाना सेवक दोन, रुग्णपटवाहक दोन, अंधारखोली परिचर चार, संग्रहालय परिचर एक, प्राणीगृहपाल एक, न्हावी एक, भांडार सेवक चार, पिंजारी एक, रामोशी एक, चतुर्थ श्रेणी कर्मचारी चार, ग्रंथालय सेवक एक असे एकशे एकशे एकावन्न पदे या रुग्णालयामध्ये भरावायचे आहेत. बाकीच्या इथे पोरदार रुग्णालय मुंबईमध्ये कक्षसेवक अठ्ठावीस, सेवक एक, शिपाई दोन, पहारेकरी दोन, इलेक्ट्रिक कुली एक, क्ष-किरण सेवक एक, धोबी एक, मसाजिस्ट महिला आणि पुरुष पाच आणि चार असे एकूण पंचेचाळीस पदे आहेत. तसेच वैद्यक महाविद्यालय आयु मुंबई येथे पहारेकरी सात, शिपाई दोन, प्रयोगशाळा सेवक एक, सेवक तीन, रसशाळा एक, शवविच्छेदन कक्ष एक असे एकूण पंधरा पदे इथे दिलेली आहेत. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळेल, त्यावरून तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता.